मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरामध्ये निकिताई तांबोळी आणि जान्हवीताई किल्लेकर या दोघ्या सख्या चुलत मैत्रिणी बहिणी बिग बॉसच्या आहेत खास. <laughs> आता तुम्ही सांगाल, असं काय बोलतो हा? तर मित्रांनो, असंच सध्या बिग बॉसच्या घरामध्ये दिसतंय. तर काय हा नेमका प्रकार हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी राजेंद्र, तुम्ही पाहता the Filmy Gappa. Big बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये तिसरा भाऊचा धक्का पार पडला आणि या भाऊच्या धक्क्यावरती बऱ्याच जणांना भाऊने धक्के दिलेले आहेत. महाराष्ट्र काय सांगतो हे पहिल्यांदाच भाऊने स्पर्धकांना दाखवलेलं आहे. काही जणांना आपल्या स्पर्धकांचा आरसा दाखवलेला आहे. बघा, महाराष्ट्र काय सांगतो हे दाखवत असताना, सांगत असताना इथे अरबाजला सांगितलं, कॉमेंट्स आली अरबाजसाठी की तुझी जी बॉडी आहे ती फुसक्या पावडरची बॉडी आहे, तुला अक्षरशः लोळवलं. यानंतर घनश्याम आणि वैभवसाठी सुद्धा एक कमेंट्स आलेली की तुम्ही बिग बॉसच्या घरातील सगळ्यात कमजोर सदस्य आहे. त्यानंतर अभिजित आणि काही स्पर्धकांसाठी ह्या कमेंट्स आल्या होत्या. आता याच्यामध्ये निकी आणि जान्हवीसाठी महाराष्ट्राने काहीच सांगितलं नाही काय? त्यांच्याविषयी एक सुद्धा कमेंट्स आली नाही. म्हणजे कमाल आहे, कमाल आहे की नाही? म्हणून मी सांगतो ना, जान्हवी आणि निक्की बिग बॉससाठी आहेत खास. काय कमाल आहे ना, या दोघींसाठी बिग बॉसच्या मेकर्सकडे, क्रिएटिव्ह टीमकडे एक सुद्धा कमेंट्स यांना सापडू नये. म्हणून मी बोलतो ना, या दोघी बिग बॉससाठी खरंच खूप खास आहेत या, कारण यांच्यासाठी सोशल मीडियावर एक सुद्धा कमेंट्स अवेलेबल नाही. एवढे चांगले आहे या दोघी पण बिग बॉसच्या घरात खेळतात. बघा, या दोघींचं कर्तृत्व काय, तर बिग बॉसच्या घरात यांनी सगळ्यांची लायकी काढायची, उणी धुणे काढायची, सगळ्यांना बोल लावायचं यांनी, परंतु यांच्यावरती एक सुद्धा कमेंट्स नाही. आत्ता जान्हवी कुठे शांत झाली, नाहीतर प्रत्येकाला मी तुला घराबाहेर कसं काढतो ते बघ, तुला घराबाहेर काढेन, याला घराबाहेर काढेन, यांनी ठेके घेतले होते. पण यांच्यावरती एक सुद्धा कमेंट्स नाही आहे. सोशल मीडियाची तुम्ही गोष्ट करताना की सोशल मीडियावर ह्या कमेंट्स येतात, तर सोशल मीडियावर या दोघींबद्दल जवळजवळ साठ ते सत्तर टक्के या दोघींबद्दलच बोललं जातं आणि ते पण निगेटिव्ह. मग तुम्हाला एक सुद्धा कमेंट सापडून दे. काय बिग बॉस घाबरलात का लेडी बिग बॉसला? <laughs> आमचा टी आर पी कदाचित कमी होईल हे सगळं दाखवलं तर, असं काही आहे का? एक तरी कमेंट्स दाखवा, त्यांना तरी कळू दे की महाराष्ट्र काय बोलतोय त्यांच्याबद्दल. बाकीच्या सगळ्यांना तुम्ही दाखवलं ना, त्यांना पण एखादी कमेंट्स करा, त्यांनाही दाखवा एखादी कमेंट्स की बघ जान्हवी तुझ्याबद्दल असं असं महाराष्ट्र बोलतोय, सगळ्यांची लायकी काढतेस ना, तुझी किती लायकी आहे, असं काहीतरी दाखवा. निकी तांबोळीला दाखवा की बिग बॉसच्या घरामध्ये लेडी बिग बॉस म्हणून वागतेस, तुझ्या तोंडामध्ये किती बाहेरचे लोक शेण टाकतात हे दाखवा काहीतरी. परंतु नाही, कारण आमच्या त्या दोघी लाडक्या आहेत. एवढं आठवडाभर कर्तृत्व करतात ना या दोघी की चावडीवरती आल्यानंतर कॅमेरा समोर आला की यांना तोंड लपवावी लागतात आणि त्यांच्यासाठी बिग बॉसकडे एखादी छोटी कमेंट सुद्धा नाही. किती मोठं यांचं कर्तृत्व. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.